आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्य सरकारनं 3 दिवसापूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पाची आणि शक्तीपीठ महामार्गाच्या अधिसूचनेची होळी आज स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात येऊन जाहीर निषेध करण्यात आला आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या शेतीविरोधी धोरणाची होळी करण्यात आली. यामध्ये सरकारने लक्ष घालून सुधारणा करावी अशी मागणी देखील करण्यात आली. या आंदोलनामध्ये स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, प्रसाद गरुड, गजानन तुरे, कलीमबाई, PT Nirval, Jagannath Jadhav, Kishan Shinde, कारभारी जोगदंड, विकास भोपळे, गजानन दुगाने, सतीश दुगाने, विठ्ठल चोखट, नामदेव काळे, दत्ता परांडे, रणजित चव्हाण आदींनी सहभाग नोंदवला.
संपूर्ण भारत देशामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहानं साजरा होतो. या होळीमध्ये दुष्ट, पापी आणि खोटं बोलणाऱ्या लबाड या सगळ्याची या होळीच्या आगीमध्ये राख रांगोळी होते आणि एक पॉझिटिव्ह विचाराची देवाणघेवाण आजपासून सुरुवात होते. म्हणून स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही गिरगाईच्या गौऱ्याच्या होळीमध्ये या सरकारचा लबाडपणा आम्ही जाळलेला आहे. हे सरकार 100 दिवसामध्ये सरकार आल्यावर कर्जमुक्ती देतो म्हणला होता, त्याचा लबाडपणा जाळला. निवडणुकीपूर्वी रद्द झालेला शक्तीपीठ परत एकदा मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही करणारच म्हणून त्यांचे अध्यादेश जाळला. या सगळ्या सरकारचा खोटा नाटापणा या होळीमध्ये आम्ही जाळलेला आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध आम्ही केलेला आहे. याद राखा, जर शेतकऱ्याला छळणार, कर्जमुक्ती देणार नाहीत, शेतीमालाचे भाव वाढून देणार नाहीत, तर महाराष्ट्रातले शेतकऱ्याचं पोरग या होळीप्रमाणे एक दिवस या तिघाडी सरकारची होळी केल्याशिवाय राहणार नाही.
अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रतिवर्षी विनाअट टप्पावाढ लागू करण्यात यावी. शासन स्तरावर त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या वर्गतुकड्यांना समान टप्पावाढ देण्यात यावी. पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून वेतन अनुदान मंजूर करण्यात यावं. 2005 पूर्वी जाहिरात आलेल्या किंवा नियुक्त टप्पा अनुदान असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीनं परभणीत बोंबा मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्र्यांकडे निवेदन देण्यात आलंय.
या आंदोलनात प्राध्यापक किरण सोनटक्के, केशव दुधाटे, बाळासाहेब राखे, गोपाळ भुसारे, दीपक कुलकर्णी, संगपाल सोनवणे, तुषार गोळेगावकर, मोतीराम शिंदे, गोविंद खरोडे, विशाल जाधव, शिवराम शिंदे आदींसह मोठ्या संख्येनं शिक्षकांनी सहभाग नोंदवला.
आज आम्ही परभणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबमारो आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आज शिमग्याचा दिवस, होळीचा दिवस. आजच्या दिवशी वाईट गोष्टींची होळी केल्या जाते, पण आज आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी महाराष्ट्रातल्या 65,000 शिक्षकांसाठी जी वाईट गोष्ट आहे, आजचा अर्थसंकल्प हा या अर्थसंकल्पाची होळी करून आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत. इलेक्शनपूर्वी, निवडणुकीपूर्वी सर्व मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना आश्वासन दिलं होतं. आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो की आम्ही तुम्हाला हे पुढील वाढीव टप्पा येणाऱ्या काळामध्ये देऊ आणि त्या संदर्भात 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली. 24 ऑक्टोबर 2024 रोजी त्या शासनाचा आदेश पारित झाला की आम्ही 20% वाढीव टप्पा हा देऊ करू म्हणून. पण शासन आल्यानंतर आजचं कालच्या अधिवेशनामध्ये, कालच्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या अंशतः विनाअनुदानित शिक्षकांसाठी एका रुपयाचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाहीये. ही आमची शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शासनानं सगळ्या तमाम शिक्षक जमातीचा, शिक्षक जातीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकर्हाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शालेय परिसराची स्वच्छता करून कचऱ्याची होळी हा अभिनव उपक्रम राबवला. भारतीय सणांमध्ये होळी या सणाला महत्त्व आहे, परंतु शिव्या देणं हा भारतीय परंपरेला धरून नाही. केमिकल रंग लावणं, शिव्या देणं या पारंपरिक प्रतिमेला छेद देऊन विद्यार्थ्यांनी कचऱ्याची होळी करून परिसराची स्वच्छता केली. विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देत कचऱ्याच्या होळीत मानवी अवगुण, काम, क्रोध, मत्सर, लोभ, कामचुकारपणा, आळस या सर्व अवगुणांची होळी केली. मुख्याध्यापक नामदेव निलावार यांच्या नेतृत्वाखाली आणि उपक्रमशील शिक्षिका स्वाती विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षक कैलास सुरवसे, शेख हुसेन, स्वाती ढगारे, गोदावरी गरुड, मनीषा लिजडे, योगेश्वरी हरकळ आदींनी पुढाकार घेतला.
परभणी जिल्हा परिषदेच्या माजी सभापती मीराताई दादासाहेब टेंगसे यांनी वान नाही तर दान या उपक्रमाच्या माध्यमातून रेणापूर जिल्हा परिषद शाळेसाठी 2 संगणक सिस्टीम संचची मदत केली आहे. वान नाही तर दान हा उपक्रम गेल्या 9 वर्षापासून मीराताई टेंगसे या सातत्यानं राबवित असतात. त्यांच्या उपक्रमाचं जिल्हाभरातून कौतुक होत असून अशाच प्रकारे समाजोपयोगी उपक्रम इतरांनी राबवावेत यासाठी यातून प्रेरणा मिळत असल्याच्या प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केल्या आहेत. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत ग्राम अभियानातील शौचालय व्यवस्थापन या कार्यक्रमात सन 2022-23 या वर्षी विभाग स्तरावर सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल मानवत तालुक्यातल्या ग्रामपंचायत रामपुरी बुद्रुक यांना स्वर्गीय आबासाहेब खेडकर विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आज विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानातील ग्रामपंचायतींना पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती संभाजीनगर इथं करण्यात आलं. रामपुरी बुद्रुक ग्रामपंचायतीचा विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते रोख 75,000 सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. यावेळी सरपंच जयश्री दुर्गादास साठे, ग्रामपंचायत अधिकारी मन्मथ खाकरे, विस्तार अधिकारी कृष्णा कानडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. जिंतूरच्या हरिओम रुग्णवाहिकेचे मालक संतोष जाधव यांनी स्वखर्चातून उभारलेल्या शुद्ध जल फिल्टर पानपोईचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. रुग्णांचे नातेवाईक तसंच ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांसाठी शीतल व शुद्ध पाण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. मूळचे अंबरवाडीचे संतोष जाधव हे रुग्णवाहिकेच्या माध्यमातून गेल्या 18 वर्षापासून रुग्णसेवा करत आहेत. या सेवेच्या माध्यमातून आलेल्या अनेक अडचणींपैकी प्रमुख अडचण म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ग्रामीण भागातून आलेल्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसाठी पिण्याच्या पाण्याची अपसोय होती. त्यातूनच त्यांनी ही पानपोई सुरू केली आहे. याप्रसंगी डॉक्टर दहीफळे, डॉक्टर पंडित दराडे, शैलेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात, सचिन रायपत्रीवार, विकास जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाणी गुणवत्ता क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जिल्हा व तालुकास्तरीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं सक्षमीकरण व्हावं तसंच त्यांना पाणी गुणवत्तेविषयी अधिक माहिती मिळावी यासाठी आयोजित करण्यात आलेली जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. आज जलजीवन मिशन विभागाचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीच्या विसावा हॉटेल इथं जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रावजी सोनवणे, कार्यकारी अभियंता RG Swami, doctor Revati Mahajan, उपअभियंता किशोर लिपणे, आरोग्य पर्यवेक्षक प्रवीण कर्णेवार यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
दिव्यांग मुलामुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत तुळजाभवानी मूकबधीर निवासी विद्यालयाच्या कर्णबधीर विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये 9 मार्च रोजी पार पडलेल्या दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत गंगाखेड शहरातल्या तुळजाभवानी मूकबधीर निवासी विद्यालयातील कर्णबधीर विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष अशोक मुंडे, राजेंद्र मुंडे, मुख्याध्यापक, उपप्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. विहिरीवरील मोटारीच्या वायरनं विजेचा धक्का लागून 65 वर्षीय इसमाचा मृत्यू झाला आहे. ही घटना 11 मार्च रोजी सायंकाळी 5च्या सुमाराला पालम तालुक्यातल्या सरफराजपूर इथं घडली आहे. या प्रकरणी 12 मार्च रोजी पालम पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. 15 मार्च जागतिक ग्राहक दिनाचं औचित्य साधून यावर्षी ग्राहक जागरण पंधरवाडा दिनांक 15 ते 30 मार्च दरम्यान साजरा करण्यासाठी तहसीलदार यांना अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी सोपान टोले, गोपाळ मंत्री, सुधाकर चव्हाण, सय्यद ताजुद्दीन, उत्तम काळे, शेख महमूद, प्रभू राठोड, प्रतिभा वाघमारे, मंजुषा जामगे, सूर्यमाला मोतीपवळे, सुनीता गाडगे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील ज्येष्ठ नागरिक श्रीमती कौशल्यादेवी इंदरचंद काकरिया यांचं 8 मार्च रोजी वयाच्या 76व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. कुटुंबियांनी घेतलेल्या निर्णयानुसार त्यांचं मरणोत्तर नेत्रदान करण्यात आलं असून ते सुरक्षितरित्या जालना येथील गणपती नेत्रालयातील नेत्रपेढीत पाठवण्यात आले आहेत. नेत्रदानाची चळवळ पुढे नेण्यासाठी परभणीतील कांकरिया बंधू व भगिनींनी आपल्या आईचं मरणोत्तर नेत्रदान करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. दोन गरजू रुग्णांना दृष्टी मिळवून देणाऱ्या या निर्णयाचं सर्वत्र स्वागत करण्यात येतं. परभणी शहराच्या पाथरी रोड परिसरात असलेल्या जिजाऊ ITI इथं आज स्किल कट्टा अंतर्गत एक दिवसीय आर्टिफिशियल इंटेलिजन्स कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यासाठी KNP computers परभणीचे संचालक मेघश्याम पत्की हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. सुरुवातीला प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर तरवटे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. यात त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांना नवीन युगाच्या तंत्रज्ञानाशी स्वतः सांगड घालण्याची तयारी ठेवण्यासाठी प्रेरित केलं. तर मुख्य मार्गदर्शनामध्ये पत्की यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक उपयोग व त्या माध्यमातून थेअरी, सिलेबस व प्रॅक्टिकल ज्ञान कसं मिळवायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी NN Chavan, Siddheshwar Jadhav, KM Kulthe, NV Chavan, SR Tarwate, AM Vibhute, PR Rathod, KU Wadmare आदींनी पुढाकार घेतला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.